मिरजेत लग्नाच्या हॉलच्या पॅकेजमध्ये वधूवरांना मिळणार आता हेलिकॉप्टर हेलिपॅडची सोय. मिरज कृष्णा घाट मार्गावर दीपक हुलवान यांनी प्रशस्त असे तयार करतात लग्नाचा हॉल. आज व्यावसायिक कामानिमित्त हेलिकॉप्टर सांगलीत आले होते. ते हेलिकॉप्टर चंद्रप्रभा हॉलच्या प्रशस्त अशा हेलिपॅडवर उतरले. हे पाहण्यासाठी मिरज परिसरातील नागरिकांनी गर्दी केली होती. हॉलचे मालक दीपक हुलवान यांनी हॉलच्या वतीनं हेलिपॅडची सोय करण्यात आली आहे. तीस जानेवारी रोजी कार्यालयाचं उद्घाटन करण्यात येणार असून प्रशस्त पार्किंग व भव्य हॉल, मंदिर, हेलिपॅड, लॉन असं कार्यालयाचे विशेषतः असल्याची माहिती हुलवान यांनी दिली आहे.
पुढून एक घ्यायचं मला लय काम आहे.
नमस्कार, माझं नाव आहे दीपक चंद्रकांत हुलवान. क- नरसिंहवाडी रोड, कृष्णा अ, लक्ष्मी मंदिरजवळ नव्यानं सुरू होत असलेलं Chandraprabha multipurpose hall and lawn इथं नवीन एक कन्सेप्ट आपण चालू केलेला आहे. वधूवरांच्या स्वागतासाठी म्हणजे एंट्रीसाठी आणि त्यांच्या विदाईसाठी आपण अ, खास कस्टमरना हेलिपॅड विथ हेलिकॉप्टर असा आपण संकल्पना नव्यानं आणलेला आहे. ही संकल्पना पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही. पहिल्यांदाच आपण वधूवरांसाठी इथं ही संकल्पना घेऊन आलेलो आहोत. तर आज ट्रायल बेसिसवरती आपल्याला आज एक हेलिकॉप्टर लँड करायचा होता, तर अमर सूर्यवंशी सरांच्या मदतीनं आपण ते यशस्वीरित्या इथं लँड केलेलं आहे. त्यांच्या गव्हर्नमेंटचे जे काही रूल्स रेग्युलेशन्स आहेत, त्या रूल्स आणि रेग्युलेशन्सप्रमाणे सर्व काही इथं व्यवस्थित आहे असं त्यांनी पायलटकडून आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण वधूवरांना एंट्रीसाठी किंवा विदाईसाठी आपण शंभर टक्के हेलिकॉप्टर देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याचबरोबर त्याचा जो खर्चाचा बाजू आहे ते सुद्धा कमीत कमी बेसिक बसवून आपण कस्टमरना हे देणार आहोत की प्रत्येक वधू पित्याला आणि वरपित्याला असं वाटतं की माझी प- मुलीची जी विदाई आहे ती अ, थाटामाटात व्हावी. त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी हा एक आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या अ, एक हां, सांगा. या एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीपर्यंत याचा उद्घाटनाचा सोहळा आपण पार करणार आहोत आणि तत्पूर्वी आपण एक ट्रायल बेसिसवरती आपल्याला लँडिंग करायचं होतं हेलिकॉप्टरचं, ते लँडिंग आपण व्यवस्थितरित्या लँडिंग केलेलं आहे. पायलटांचं सुद्धा असं मत आहे की अ, अ, त्यांना पण असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये ही संकल्पना कुठेही नाही आहे, त्यामुळे सक्सेसफुली होऊ शकते आणि रन होऊ शकते.